पाहिलं कसं आहे ग? आता हिला सांगता येतं का? अरे भल्या भल्याची वाट लागली, त्यांना सांगता आलं नाही हे पोरग कसं आहे, त्याचा रंग कसा आहे, रूप कसं आहे, हिची काय कथा, कोणालाच तो समजत नाही. वेद म्हणले आम्ही सांगतो, आलं सांगता वेदा नाही नाही कळला अंत पार ज्याचा कानडा
नाही. राजा पंढरीचा, कानडा राजा पंढरीचा, कानडा राजा पंढरीचा.
राजा पंढरीचा. अरे वेदाला नाही कळला, श्रुती आल्या म्हणल्या सारख्या बाजूला आम्ही सांगतो. त्यांनी पाहि सगुण म्हणू का निर्गुण, त्यांनी सांगितलं नीती नीती म्हणजे समजत नाही, हिला काय समज. ती म्हणली असं पोरग आहे बाई, असं पोरग आहे बाई. ती म्हणली कसं? ती म्हणली जाऊन पाय, सांगताच ना. ती पुढे गेली, नंतर दोघी जणी आल्या, पण त्या जरा बारुळ्या होत्या. पोरग पाहायला पहिलं जर म्हाताऱ्या पोरग पाहायला गेल्या ना, बारीक निरीक पोरग पाहत होत्या, त्याचे पाय.